हॅलो, हाय, नमस्ते, कसे आहात?
मजेत ना? मी पूजा तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे पळशी या गावात, अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील पळशी या गावामध्ये. या गावातील विठ्ठल रुक्माईचं
मुख्य आकर्षण केंद्र आहे. या मंदिराची स्थापना 17व्या शतकात रामोजी होळकर यांनी केली.
आज आपण या मंदिराची माहिती, इतिहास आणि या मंदिराची सुंदर अशी वास्तुकला
बघणार आहोत. पण त्याआधी आपला चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे आहे विठ्ठल मंदिराचे मुख्यद्वार. हे विठ्ठल मंदिर 17व्या शतकातील आहे. नागरशैलीतील या मंदिराच्या मुख्यद्वारावर सुंदर नक्षीकाम आपणास पाहावयास मिळते. त्याचबरोबर गणपती, जय विजय ही दैवते कोरलेली आहे. मग प्रवेशद्वारातून आत आल्यास नजरेस पडते सुंदर कोरीवकाम केलेले हे विठ्ठल मंदिर. मंदिराच्या गाभाऱ्याला जोडून प्रशस्त असा सभामंडप आहे. सभामंडपाच्या तिन्ही बाजूस नऊ नऊ पायऱ्या आहेत. या 9 पायऱ्या नवविधा भक्तीच्या प्रतीक मानल्या जातात. तर मंदिराचे 9 फूट उंचीचे 18 खांब हे भगवद्गीतेतील 18 पुराणांचे प्रतीक मानले जातात. तसेच ह्या मंदिराची रचना ही अष्टकोनी आहे. प्रत्येक खांबावर सुबक नक्षीकाम तसेच पुराणातील काही कथा चित्र कोरलेली आहेत. सभामंडपामध्ये मोठा असा दगडी कासव आहे. सभामंडपाच्या छतावर श्रीकृष्ण आणि गोपिका यांच्या रासबिहाराच्या काही मूर्ती आहेत. मुख्य गाभाऱ्याच्या दरवाजावर जय विजय व नवग्रहांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. दरवाजाच्या वरच्या बाजूस राम लक्ष्मण, सीता माता, गणपती बाप्पा सहित रिद्धी सिद्धी, श्रीकृष्ण व गोपिका यांचे शिल्प कोरलेले आहेत. तसेच उंबऱ्यावर 2 चंद्रशिला असून 2 कीर्तिमुखे देखील आहेत. गाभाऱ्यामध्ये विठ्ठल मूर्ती ही गंडक पाषाणामध्ये बनवलेली आहे आणि मूर्तीच्या प्रभावळीवर दशावतार कोरलेले आहेत. विठ्ठल मूर्तीच्या बाजूला राही रुक्मिणी असलेले हे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर आहे. तसेच ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज यांच्या मूर्त देखील ठेवलेल्या आहे.
तसंच गेल्या 24 वर्षापासून इथे अखंड वीणा चालू आहे.
होय बाबा, मंदिर किती जुनं आहे हे? किती सालातलं आहे? मा व्हिडिओ बनवते ना युट्यूबला, सांगा आता.
ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती त्यावेळेस शिवाजी महाराज ह्या गावावरून गेले होते जाताना.
हा हा काढलंय. हा
तर इथं एक जागीरदारांचा वाडा म्हणून, म्हणजे जे पळशीचा वाडा आहे ना आतमध्ये, तो जागीरदारांचा वाडा आहे आणि ते पूर्ण त्यांच्या ताब्यात तिथलची जागिरी होती.
हा पळशीची.
त्यांना ते त्यांनी धन दिलं होतं काही ज्यावेळेस त्या सुरतीच्या लुटीत आणि त्यांना सांगितलं होतं की काहीतरी तुम्ही इथं काहीतरी काम करा म्हणून मंदिराचं किंवा काय, मग हे मंदिर त्या टायमाला बांधलेलं आहे.
हा
हो. आणि याचं प्रति म्हणून एक याला आहे कामटवाडीला, म्हणजे ज्या माणसाने हे बांधलं त्याचे हात तोडून टाकले होते त्यांनी, त्याने हाताला कामठ्या बांधून कामटवाडीला ते मंदिर बनवलं दुसरं, म्हणजे सेम याच्यासारखं, म्हणजे असं नाही बनवलं पण याच्यासारखं बनवलं त्यांनी, का हाताला कामठ्या बांधून बनवलं म्हणून त्या गावाचं नाव कामटवाडी ठेवलं, खडकवाडीच्या पलीकडच्या बाजूला.
कामटवाडी. हा हा
आणि ढोकेश्वर टाकळीमध्ये ढोकेश्वर मंदिराच्या समोर जी भिंत बांधलेली आहे, म्हणजे तटबंदी केलेली पुढची, ती पण म्हणजे त्यावेळेसच्याच याच्यात झालेली, म्हणजे ते सुरत लुटीच्या याच्यामधून खजान्यामधून झालेली.
खजान्यामधून झालेली.
येथील विनेकरी आजोबांना मी मंदिराविषयी माहिती विचारतच होते की तेवढ्यात मला तिकडनं काकांचा आवाज आला आणि या काकांनी मला मंदिराविषयी थोडीशी माहिती सांगितली. गाभाऱ्याचे पाणी बाहेर पडण्याच्या ठिकाणी मकरमुख बसवलेले आहे. संपूर्ण मंदिराचे बांधकाम हे दगडी आहे व या दगडांवर मोर, हत्ती, लढाईस निघालेले सैनिक आणि सांडस्वार कोरलेले आहेत. मंदिराच्या बाहेरील भिंतींवर 3 देवकोष्टक दिसतात. मंदिराला संपूर्ण तटबंदी आहे व या तटबंदीवर जाण्यासाठी दोन्ही बाजूनी पायऱ्या आहेत. या मंदिरावरील शिल्प बघण्यात मन हरवून जाते. प्रत्येक शिल्पात वेगळेपणा जाणवतो. एवढे सुंदर सुबक नक्षीकाम, शिल्पकाम या काळातील लोकांना कसे जमत असेल या विचाराने माझे मन हरवून गेले. या मंदिराचे शिल्पकाम बघून डोळे तृप्त झाले, पण मन काही भरत नव्हते. मंदिराच्या कळसावर सुद्धा 4 देवकोष्टक आहेत. त्यात श्री विष्णूंच्या मूर्त्या आहेत. मंदिर परिसरामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी चौरस आकाराची विहीर देखील बांधलेली आहे. आजही या विहिरीचे पाणी येथील स्थानिक लोक वापरतात. आता आपण जाऊया मुख्य दरवाजाच्या वरती असलेल्या नगरखान्याकडे. या पायऱ्यांनी आपण नगरखान्याकडे जाऊ शकतो. अतिशय सुंदर असा हा नगरखाना आहे. इथून मंदिर परिसर आणखीनच छान दिसू लागतो.
मंदिराच्या कळसाची रचना देखील सुंदर आहे. असंख्य छोटे छोटे कळस एकात एक गुंफून मंदिराच्या मुख्य कळसाची रचना केलेली आहे. विठ्ठल मंदिराच्या बाहेरील बाजूस पाण्याचा एक मोठा बारव देखील आहे. या बारवाला नेहमी पाणी असते.
एक नंबर आणलेले आहे. आणि पूर्ण मंदिराला अशी मरू दे, परत येऊ सांग. पूर्ण मंदिराला अशी तटबंदी आहे. पूर्ण मंदिराला दगडी तटबंदी आहे. किती भारी आहे रे. आता आपण चाललो आहे ह्या शेजारच्या दोन मंदिराकडे.
नदीचे पाणी अडवण्यासाठी या नदीला बंधारा बांधलेला आहे व याच नदीकाठी आहे हे दोन मंदिरं, एक गणपती मंदिर आणि महादेव मंदिर. चला तर पाहूया गणपती मंदिर. येथील गणपती बाप्पाची मूर्त अतिशय प्राचीन व वेगळ्या स्वरूपाची आपल्याला दिसून येते. काहीतरी वेगळेपणा या मूर्तीत आपल्याला जाणवतो. हे आहे महादेव मंदिर. महादेव मंदिरात आतमध्ये आल्यास मोठा दगडी नंदी आपल्याला पाहायला मिळतो व इथे महादेवांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाकडे. तर कसं वाटलं मित्रांनो आपला हा विठ्ठल मंदिराचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुमच्या छान छान प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.